नमस्कार मित्रांनो, आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हलदोलाचे विद्यार्थी घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत आज आनंददायी शनिवारमध्ये आपल्यासमोर संविधानाचं भारूड सादर करणार आहे. या संविधानानं आपल्या जीवनामध्ये काय बदल झाला, या संविधानानं आपल्याला काय मिळालं, हे सुनील स्वामी यांनी लिहिलेलं हे जे भारूड आहे हे भारूड आपल्यासमोर सादर करत आहेत. वर्ग सहावी, सातवी आणि आठवीचे विद्यार्थी संविधानाचं भारूड. तर संविधानाचं भारूड सादर करताना सर्वप्रथम एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची आहे की संविधानाचा अभंग आहे, संविधानाची गीता आहे, तसं हे एक भारूड आपण आपल्यासमोर सादर करत आहोत. या भारुडाच्या माध्यमातून संविधानाचा प्रसार आणि प्रचार व्हावा, संविधानाचं सर्वांना आकलन व्हावं, हा यामागचा उद्देश आहे. तर आपल्यासमोर सादर आहे संविधानाचं भारूड. या या संविधानानं किती बरं केलं ग बया,
मला माणसात यानं आणलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया. रांधा वाडा उष्टी काढा बाईच्या जातीला, रांधा वाडा उष्टी काढा बाईच्या जातीला. आता मिळाली पंतप्रधान राष्ट्रपती देशाला, आता मिळाली पंतप्रधान राष्ट्रपती देशाला.
हम्म
समतेचं हे केवढं नवल घडलं ग बया,
एक मिनिट. समतेचं हे केवढं नवल घडलं,
हे केवढं नवल घडलं ग बया. मला माणसात यानं आणलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया.
कुणी आणलं माणसात?
संविधानानं यानं आणलं ग बया.
मला माणसात
किती किती धर्म कित्येक जाती आमच्या या देशात, किती धर्म कित्येक जाती आमच्या या देशात. शिवा शिवान उच्च नीचता भिरल्याली अंगात, शिवा शिवान उच्च नीचता भिरल्याली अंगात. भेदा भेदाचं विष कायद्यानं उतरवलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया. नव्हतं शिक्षण नव्हती शाळा आमच्या पिढ्या पिढ्यात, नव्हतं शिक्षण नव्हती शाळा आमच्या पिढ्या पिढ्यात. आता पोचली शाळा वाडी वस्ती आणि पाड्यात, आता पोचली शाळा वाडी वस्ती आणि पाड्यात. त्या चलबा शाळेत गुरुजी आता फिरवतो ग बया, चलबा शाळेत गुरुजी फिरवतो ग बया. मला माणसात यानं आणलं बया, मला माणसात यानं आणलं ग बया. एवढा मोठा देश आमचा शोभया जगात, एवढा मोठा देश आमचा शोभया जगात. लहान मोठं तुकडं होतं बघा इतिहासात, लहान मोठं तुकडं होतं बघा इतिहासात. त्या सगळ्यांचं राष्ट्र एक घडवलं ग बया, मला सगळ्यांचं राष्ट्र एक घडवलं ग बया. मला माणसात यानं आणलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया. या या संविधानानं किती बरं केलं ग बया, मला माणसात यानं आणलं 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 ग बया.